हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं पूजा स्मार्ट लाईफ चॅनलवरती. तर आज आहे श्रावण महिन्यातला दुसरा सोमवार. तर सगळ्यांना श्रावण महिन्यातल्या दुसऱ्या सोमवारच्या खूप खूप शुभेच्छा. तर आजची जी नित्यपूजा आहे ती रोजची देवपूजा आहे, तर ती माझी झाली आहे आणि नित्यसेवासुद्धा झाली आहे स्वामींची करून. मी प्रत्येक सणवार असला आणि काही कुठली पूजा मांडायची असेल तरीसुद्धा पहिली आपली घरची जी देवपूजा असते तर ती करून घेते आणि त्याच्यानंतर जी मला पूजा मांडायची असते तर ती मी मांडते, म्हणजे व्यवस्थित टाईम असा मिळतो. तर खाली जे आहे तर ते व्यवस्थित पुसून घेतले, त्याच्यावरती रांगोळीमध्ये स्वस्तिक काढून घेतले, त्याच्यावरती हळदी कुंकू अक्षदा वाहून घेतल्या आणि नंतर एक पाट ठेवून त्याच्यावरती सफेद कलरचं जे वस्त्र असतं तर ते अंथरून घेतले आसन म्हणून. त्याच्यानंतर जे महादेवाची पिंड असती तर त्याच्यावरती अभिषेक करून घेते. पहिला पाण्याने करायचा असतो, नंतर दुधाने आणि नंतर पाण्याने. जे दूध आपण अभिषेकसाठी यूज करतो तर ते कच्चं असावं आणि तुम्ही जर गुरुवारी तुळशीला दूध टाकत असेल तर तेही कच्चंच असावं. दूध कच्चं असावं म्हणजे गरम केलेलंच नसावं, नाही तर थंड दूध म्हणून पहिलं गरम करून नंतर गार केल्याच्यानंतर ते दूध यूज होत नाही देवासाठी तरी. तर कच्च्या दुधानीच जे असतं तर ते यूज होतं. तुळशीलाही कच्चंच दूध व्हावं आणि देवांनाही कच्च्या दुधामध्येच जे आहे तर ते तुम्ही पंचामृत करू शकता किंवा असंही फक्त दुधाने जरी तुम्हाला दूध जरी पंचामृत म्हणजे दुधाने जरी तुम्हाला अभिषेक करायचा असेल तरीसुद्धा तुम्ही तेच कच्चं दूध वापरावं आणि पंचामृतामध्ये सुद्धा कच्चं दूध वापरावं. त्याच्यानंतर जे आसन म्हणून पिंडीच्या खाली मी बेलपत्र ठेवलं आहे, त्याच्यावरती पिंड ठेवली, व्यवस्थित पुसून अशी पिंड ठेवली आणि केसरयुक्त असा अष्टगंध आहे तर तो मी पिंडीला लावून घेतला आहे. त्याच्या बाजूला पिंडीवरती हळदी कुंकू वाहू नये, पण पिंडीच्या साईडला जे आहे तर तिथे मी हळदी कुंकू आणि अक्षता वाहून घेतल्या आहे पार्वती म्हणून, कारण अर्धांगी पार्वती महादेव हा अर्धांगी पार्वती आहे, म्हणून मग एका साईडला पिंडीवर वाहू नये. तर त्याच्यानंतर मग मी काय केलं, बेलपत्र जे आहे तर ते असं वाहून घेतलं आहे. जेवढे माझ्याकडे होते तेवढे मी वाहून घेतले. बेलपत्र वाहताना मी ओम नमः शिवाय या मंत्राचा जप केलेला आहे. आणि जे 108 नावं आहेत शिवाची, महादेवाची, तर ती नित्यसेवाच्या पुस्तकात 146 पेज नंबरवरती आहे. तर तुम्ही तुमच्या पुस्तकामध्ये कितव्या पेजवरती आहे तर ते बघा. माझ्या 146व्या पेजवरती आहे. तर ती मी नंतर वाचणार आहे पूर्ण पूजा झाल्याच्यानंतर, कारण माझी ती पाठ नाही आणि थोडी अवघडही आहे. तर मी काय करते, पहिलं ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करतच मी पूर्ण पूजा मांडून घेतली आहे. त्याच्यानंतर व्हाईट कलरचे फुलं लागतात, तर माझ्याकडे एक अपराजिताचं जे फूल होतं तर ते मी वाहून घेतलं आहे. त्याच्यानंतर जे सदाफुलीची फुलं असतात व्हाईट कलरची, तर तीसुद्धा मी अशी वाहून घेतली आहे महादेवाच्या पिंडीवरती. पंचामृत कसं बनवायचं, तर पंचामृतामध्ये 5 असे हे असतात. तर दूध, तूप, गूळ किंवा साखर तुम्ही यूज करू शकता, मध आणि दही असं मिक्स करून पंचामृत बनतं. त्याच्यानंतर आजची शिवमूठ होती तिळाची, तर जेवढे आपल्या मुठीमध्ये तीळ बसतील तर तेवढे तीळ घ्यायचे आणि महादेवाच्या पिंडीवरती टाकायची, वाहायची. त्याच्यानंतर वरतून लोट्याने पाणी टाकायचं म्हणजे हातावरती, आणि ते तीळ महादेवाच्या पिंडीवरती हळूहळू करून असे सोडायचे. त्याच्यानंतर नैवेद्य म्हणून मी दूध ठेवलं आहे. दूध प्लेन न ठेवता त्याच्यामध्ये थोडंसं तूप आणि थोडीशी साखर मिक्स करून ठेवली आहे. तर नैवेद्यासाठी संध्याकाळी जे आहे तर ते तुम्ही काहीतरी गोडाचं बनवू शकता, खीर बनवू शकता, शिरा बनवू शकता. महादेवाला चुरमा आवडतो, तर चुरमा म्हणजे जी आपण चपाती बनवतो तर ती चपाती चुरून घ्यायची, त्याच्यावरती तूप आणि साखर टाकून त्याला मिक्स करायचं. त्याला कोणी मलिदासुद्धा बोलतात, तर कुठल्या भागामध्ये मलिदा बोलतात, कुठल्या भागामध्ये चुरमा बोलतात. तर ते मिक्स करायचं आणि त्याचा नैवेद्य हा महादेवाला व्हायचा असतो. मी आज जे आहे तर ते चुरम्याचा नैवेद्य दाखवणार आहे. आणि कधीतरी मी कधी कधी काय करते, जे आपण पुरण भरतो तसं एका चपातीच्या जे उंडा असतो त्याच्यामध्ये साखर भरायची आणि गोड पोळीही करून आपण तीही चुरून आणि त्याच्यावरती तूप टाकून तेही ठेवू शकतो. तर तसंही तुम्ही करू शकता. आणि त्याच्यानंतर जे आहे तर मी खाली रांगोळी अशी छोटीशी काढून घेतली. मोठे साचे माझ्याकडे नाही आहे आणि जे छोटे साचे आहेत तर ते वरती टाकले तर ते मिळत नाही आहे, म्हणजे काढले नाही आहे मी. त्याच्यानंतर सगळ्यात अगोदर तर ती प्रज्वलित करून घेतल्या आणि त्याची पूजा करून साईडला ठेवले, म्हणजे हात वगैरे लागायला नको म्हणून. तर अशी ही एकदम छोटीशी पूजा असते. तर ही तुम्ही मंदिरामध्ये जाऊनसुद्धा करू शकता किंवा घरीसुद्धा करू शकता. तर मी घरीही करते आणि मंदिरामध्येही जाते. आमच्या इथे मंदिर जवळ आहे, त्याच्यामुळे मी मंदिरामध्ये सुद्धा जाते आणि घरीसुद्धा करते. रांगोळी प्लेन काढू नये म्हणून त्याच्यावरती हळदी कुंकू वाहून घेते आणि थोडेसे अक्षतासुद्धा वाहून पूजा केल्याच्या नंतर खूप छान वाटतं, घरामध्ये एकदम प्रसन्नता होते. आणि हे जे देवाधर्माचं जे आहे तर ते माझं लहानपणीपासूनच आहे. मला लहानपणीपासूनच देवाधर्माचं जे आहे तर ते वेड आहे, ते मला आवडतं करायला, कारण घरामध्ये एक वेगळीच अशी पॉझिटिव्हिटी येते आणि छान वाटतं. तुम्ही करत नसाल तर करून बघा. तुम्ही जर करायला लागले तर तुमच्यासोबत तुमची मुलं, तुमच्या घरातलेसुद्धा हळूहळू म्हणजे करतील. तर माझी अशी देवपूजा वगैरे ते झाल्याच्यानंतर मी शिव नाव जे असतं, शिव नाम म्हणजे महादेवाची जी 108 नावं असतात तर ती वाचायला घेतली. म्हणजे सर्व पूजा झाल्याच्यानंतर ती वाचली तर मला व्यवस्थित वाचता गेली आरामामध्ये, कारण माझी ती पाठ नाही आहे आणि मध्ये मध्ये चुकलं तर मग परत हे नको म्हणून मग मी काय केलं, पहिलं पूजा करून घेतली ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत करत आणि नंतर मग मी ही नावं वाचून घेतली.
हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं पूजा स्मार्ट लाईफ चॅनलवरती. तर आज आहे श्रावण महिन्यातला दुसरा सोमवार. तर जी दुसऱ्या सोमवारची जी पूजा होती महादेवाची तर ती माझी झालेली आहे. तर तिळाची जी शिवमूठ आहे तर तीसुद्धा येऊन झाली आहे. या पूजेमध्ये तुम्ही अन्नपूर्णासुद्धा ठेवू शकता, जसं की पार्वती च्या रूपाने अन्नपूर्णा, पण मी ठेवलेली नाही. व्हाईट कलरची फुलं लागतात म्हणून अशी व्हाईट कलरची जी सदाफुलीची फुलं असतात तर ती मी लावली घेतली आहे. आणि जे काय बोलतात, पारिजात, अपराजिता, तर त्याचं एकच फुल होतं, तर तेही झालं आहे. व्हाईट कलरचे फुलं लागतात म्हणून ते व्हाईट कलरचीच पूर्ण लावली. माझ्याकडे जे जास्त नव्हते, एक अपराजिताचं फुल होतं आणि एक हे वेगळं असं हे फुल होतं. तर हे जे आहे तर हे माझ्या बाहेर आहे, तर ती फुले मी लावली. आणि नैवेद्यासाठी जे आहे तर ते दूध ठेवले. प्लेन दूध न ठेवता त्याच्यामध्ये थोडीशी साखर आणि आहे ती अशी साधी सोपी सरळ पूजा झाली आहे. आणि संध्याकाळी जो आहे तर तो मी शिऱ्याचा नैवेद्य करत असते. प्रत्येक <laughs> सणाला शिरा असतो असं नाही, प्रत्येक सणाला असं वेगवेगळं असतं. कधी खीर असते, कधी शिरा असतो, असं वेगवेगळं बनवते. तर आज जे संध्याकाळी आहे तर गोडाचं काहीतरी करावं म्हणून मी शिरा बनवते. प्रत्येक सणाला पुरणाची पोळी करावी म्हणजे पुरी पडतं, देवाला गोडाधोडाचं दाखवावं म्हणून पुरणपोळी करायची. आणि पुरणपोळी जर तुम्हाला नाही जमली, जी साखर घालून पोळी करतात तर तीसुद्धा तुम्ही करू शकता, त्याचाही नैवेद्य छान असतो. कधी कधी मी तेही करते. जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. Thanks for watching.